भाऊबीजेच्या माझ्याकडून आणि माझ्या भावाकडून तुम्हा सर्वांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर नेहमीप्रमाणे बघा, माझा भाऊ मला माहेरी नेण्यासाठी आला भाऊबीजेला. माझी बहिणी आधीच आली होती आणि माझी सर्वजण वाट पाहत होती. तर बघा, आम्ही तिथं पोचताच एवढा पाऊस भरपूर सुरू झाला ना, विजा वाऱ्यांसहित पूर्ण लाईट गेली होती. आत्ता कुठं लाईट आली, त्यामुळे मला बाकी काही शूट करता आलं नाही. तर सकाळचे आता बघा 8 वाजलेत. आत्ता कुठं थोडासा पाऊस उघडला आहे. आत्तापर्यंत पाऊस चालूच होता रात्रभर आणि आमच्या गप्पासुद्धा हा 12:30 ते 1 वाजेपर्यंत चालूच होत्या. तर इथं सकाळी आम्ही लवकर असं आवरून घेतलं तिघी बहिणींनी. आता दोन्ही भावांना असं आम्ही ओवळून घेतलं. आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं मजेशीर, यावेळी बहिणी माझ्याशी जरा भांडल्या, कारण म्हणल्या की तू मोठी असल्यामुळं कायम तुझा हक्क गाजवते आणि पहिल्यांदा तूच ओवळून घेतेस. नाही म्हणले, आता लहानांपासून सुरुवात. हो म्हणलं, माझं काही नाही. मग आता काय, लहान स्मिता आमची सगळ्यात लहान धाकटी बहीण, मग तिच्यापासून सुरुवात झाली. स्मिता, नंतर स्वाती आणि नंतर मी, असं आम्ही तिघींनी आणि आमच्या भावांनी आम्ही असं छान असं सेलिब्रेशन केलं भाऊबीजेचं. खूप आनंदात मजा मस्तीसुद्धा केली, कारण बहीण भाऊ एकत्र आले म्हणले ना तर कुठं काहीतरी आपलं असं खोडकरपणा किंवा असं चालूच असतं. तर तो सुद्धा माझा मोठा ब्लॉग अपलोड झाला आहे, खाली लिंक दिली आहे, तो सुद्धा नक्की पहा. आणि बघा आता इथं आम्ही मावशीच्या घरून पुन्हा परत शेतात गेलो आणि इथं लहानग्यांचे बघा एवढी मजा मस्ती चालू आहे. अंधार होईपर्यंत आम्ही बहिणीने गप्पा पण इथं मारल्या.